नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. जर आपण घरी साजूक तूप करत असाल तर त्याचा प्युअर सुगंध आणि जास्त दिवस टिकण्यासाठी शेवट फक्त एक गोष्ट घाला. मी एवढा डब्बा भरून साय साचवली. आता थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि पाणी न घालता ती पहिले चांगली फिरून घेते. एवढी आपल्याला फिरून घ्यायची आहे. जर आपण पहिलेच पाणी घातलं असतं तर लोणी होण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे फक्त पहिले साय फिरून घ्यायची आणि नंतर पाणी घालायचं, जेणेकरून लोण्याचा गोळा लगेच वर येतो. आपल्याला खूप पाणी नाही घालायचं, एक वाटी किंवा 2 वाट्या. खूप पाणी घातलं की ते बाहेर पडणार. मी आता मिक्सरला फिरून घेते. थोडंसं मिक्सरला फिरवलं की लगेच लोणी वर आलं. हे आता एका भांड्यात ओतून घेते.
आता झाऱ्याच्या साहाय्याने मी सगळं लोणी काढून घेणार आहे, म्हणजे अतिरिक्त ताक त्यामधलं निघून जाईल. हे लोणी मी एवढं धुवून घेणार आहे की त्यामधलं ताक पूर्ण निघून गेलं पाहिजे, म्हणजे कमीत कमी मी 5 ते 6 पाण्याने धुवून घेणार आहे,
जेणेकरून तुपाला आंबट वास येणार नाही. आणि तुमच्या तुपाला जर आंबट वास येत असेल तर त्यामध्ये विलायची घाला, वास निघून जाईल. पण अशा पद्धतीने लोण्याचा गोळा धुतला की तुपाचा सुगंध येतो.
आता मी टाकते कढईमध्ये. आपण बघू शकता इथे लोणी अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतं. पहिला मोठा गॅस केला तरी चालेल, पण नंतर आपल्याला हे मंद आचेवरच ठेवायचे, कारण मोठा गॅस केला तर ते उतू जाणार. हे आता वितळले, मी कमी गॅस करते. याला कमीत कमी अर्धा तास तरी लागणार आता, पण मधून मधून आपल्याला चेक करत राहायचे, कारण आपलं साजूक तूप जळालं नाही पाहिजे. इथे आपलं तूप होत आलेलं आहे. यामध्ये टाकते एक 7 ते 8 तुळशीचे पानं, जेणेकरून जास्त दिवस जर तूप राहिलं तर ते बिलकुल खराब होणार नाही आणि याचा सुगंध पण छान येतो. तूप झालेलं आता मी गॅस बंद करते.
आता तूप झालं कसं ओळखायचं? कढईच्या तळाला बसली त्याला बेरी म्हणतात. ती ब्राऊन कलरची झाली की गॅस बंद करायचा. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.